ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय सात, ज्ञान विज्ञान योग, भाग अकरा. यापूर्वी आपण असं पाहिलं की कार्यसिद्धीच्या अपेक्षेने किंवा आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी अनेक देवतांना भजणारे अनेक लोक असतात, पण तत्वस्वरूप अशा परमात्म्याची उपासना जे करतात, शाश्वत अशा परमात्म्याची जे उपासना करतात, तन मन आणि प्राण अर्पण करून जे उपासना करतात, ते देह पडल्यावर भगवंत स्वरूप होऊन जातात. आणि जे आपल्या कार्यसिद्धीसाठी का करतात ते त्या देवतांची भक्ती करतात, त्यांना सुद्धा भक्तीमुळे, आराधनेमुळे, त्यांनी केलेल्या धार्मिक कार्यामुळे त्यांची कार्यसिद्धी होते, पण त्यांना मिळणारे जे हे भोग आहेत ना, ते मात्र नाशवंत असतात, अशाश्वत असतात. हेही पुन्हा एकदा भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या लक्षात आलेलं आहे की अखंडपणे शरीराने, मनाने आणि प्राणाने तत्वस्वरूप अशा परमात्म्याची उपासना करायला पाहिजे आणि देह पडल्यानंतर असे उपासना करणारे भगवंत स्वरूप होतात. आता हे अल्पबुद्धी जे लोक आहेत ते अविनाशी आणि अत्यंत उत्तम आणि श्रेष्ठ असणाऱ्या या परमात्म्याच्या स्वरूपाला जाणतच नाहीत. व्यक्त स्वरूपामध्येच फक्त ते त्याला ओळखतात. अव्यक्त स्वरूपातल्या तत्वस्वरूप परमात्म्यापर्यंत पोचण्याचा ते प्रयत्नच करत नाहीत. हे सांगताना भगवंत आपल्याला पुढे सांगतायत की हे परमात्म्याचं अव्यय स्वरूप त्यांना कळतच नाही आणि ते कळून घेण्याचा ते प्रयत्नही करत नाहीत. परिप्राणी तैसे नाचरोनी तेथ दुरावती व्यर्थ स्वहितासी. स्वतःच्या हितालाच दुरावती, कारण असं जेव्हा ते करतात त्यामुळे ते स्वतःच्या हितालाच दुरावतात. स्वतःचं हित काय आहे हे त्यांना कळत नाही आणि आपल्या हिताचा तोटा करतात, आपल्याला फायदा करून घेत नाहीत, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि यासाठी विविध प्रकारची आता दृष्टांतांची मालिका आपल्याला या ठिकाणी दिसते. आपण कसं आपलंच हित जाणत नाही, आपण कसं अव्यय अव्यय आणि अव्यक्त अशा परमात्म्याची उपासना करत नाही आणि त्यामुळे आपलंच हित आपण कसं साधून घेत नाही हे समजावून सांगण्यासाठी विविध प्रकारचे दृष्टांत या ठिकाणी वापरलेले आपल्याला दिसतात.
तळहातातल्या पाण्यात पोहण्याप्रमाणे त्यांची कृती असते असं या ठिकाणी सांगितलंय. म्हणजे पाणी अगाध अथांग आहे, समुद्र अथांग आहे, पण आपल्याला मात्र छोट्या तळहातातल्या पाण्यातच पोहायची इच्छा आहे. तर आपण तरी आपली आपल्या बुद्धीचीही मर्यादा आहे, आपली बुद्धी तोकडी आहे की किंवा आपण ज्याला मराठीमध्ये कूपमंडूक वृत्ती असं म्हणतो की त्या बेडकाला त्याची ती विहीरच मोठी वाटत असते, बाहेरचा समुद्र त्यांनी कधी पाहिलाच नाही. त्याप्रमाणे अव्यक्त परमात्म्याची उपासना म्हणजे हा समुद्राप्रमाणे आहे, अथांग अशा, पण आपण मात्र या तळहातातल्या पाण्यातच खुश आहोत, तिथेच पोहायचं आहे आपल्याला. किंवा अमृताच्या समुद्रामध्ये बुडी द्यावी आणि तोंड घट्ट मिटून घ्यावं असं हे दुर्दैव आहे. <laughs> आणि मनामध्ये त्या डबक्यातल्या पाण्याची आठवण धरावी ज्या डबक्यात आपण होतो. आता दु सुदैवानी तुम्ही आलायत ना अमृताच्या समुद्रात, त्याच्यात बुडी मारली आहेत ना, पण तरीसुद्धा तोंड उघडायची सुद्धा तुम्हाला त्याची चूळ मनामध्ये भरायची सुद्धा जर तुम्हाला बुद्धी नसेल तर या दुर्दैवाला आणखी काय म्हणावं. तोंडा वज्रमिठी पाडावी का तरी बुडता सागरी अमृताच्या. किती सुंदर या ठिकाणी त्यांनी वर्णन केलेलं आपल्याला दिसतं की कशासाठी हे सगळं, कसं काय हे सगळं करतायत. तोंडाला वज्रमिठी म्हणजे तोंड घट्ट मिठून घेतलंय, कशासाठी? कारण आम्हाला तो एवढा सगळा चांगला अमृ बुडता सागरी अमृताच्या अमृताच्या सागरात बुडलोय खरं, पण मग थिल्लरीचे आठवोनी पाणी झुरावे का मनी सांगे बापा. थिल्लरीचे या ठिकाणी शब्द वापरलाय ज्ञानदेवांनी आणि स्वामींनी दोघांनीही. डबक्यातल्या पाण्यातलीच आठवण आहे यांना, तोंडामध्ये अमृत जाऊच देत नाहीयेत. का करायचं? अमृताने तुम्ही छान अमर व्हाल. अमृत याचा अर्थ अमृत तुम्हाला अमर करणार आहे, ते तुम्ही बाजूला टाकलंय आणि तुम्हाला इच्छा मात्र कशाची आहे तर या डबक्यातल्या पाण्याची. अशी उपमा दिली आहे. अमृता माझी ही रिघोनी मरावे ऐसे हे करावे कायसाची, तरी सुखे कागा व्हावे ना अमर राहोनी अपार अमृती त्या. तरी सुद्धा तुम्हाला अमर होऊन राहायची इच्छाच नाहीये. आता काय बोलायचं या लोकांच्या दुर्दैवाला. फलाशेचा पिंजरा टाकून आत्मानुभवरूपी पंखानी चिदाकाशात हवा तसा संचार करायला आपण समर्थ व्हायचंय की नाही. फलाशा आहे, या फळेच्या इच्छेमुळेच फळाच्या इच्छेचा पिंजरा झालाय, तीच आपल्याला डांबून ठेवतीये, पण आपल्याला तो सोडायचाच नाहीये. तो खरं तर टाकून द्यायला पाहिजे, या पिंजऱ्यातनं बाहेर पडलं पाहिजे. सतत कर्मफळाची इच्छा यातनं या पिंजऱ्यातनं बाहेर पडलं पाहिजे. आणि आत्मानुभवाचा पंख, परमात्म्याचा जो आत्म अनुभव घ्यायचा आहे, स्वस्वरूपाची जी ओळख करून घ्यायची आहे किंवा प्रतीतीच्या द्वारे त्याला जे जाणून घ्यायचंय, त्या पंखानी चिदाकाशात चिदाकाशामध्ये आम्हाला संचार करायचा आहे. हे सगळं आम्हाला करण्या करायचंय आणि त्यासाठी खरं तर आम्ही सम समर्थ व्हायला पाहिजे. तैसा फलाशेचा पिंजरा फेकोन, पंख ते लावोन प्रतीतीचे, मनासी मानेल ऐसा निरंतर, करू ये संचार सुखे जेथे. मान मारिली भरारी किती जरी उंच, तरी लागे नाच पार ज्याचा. तया चिदाकाशी कराया संचार, समर्थ साचार का न व्हावे. इथे चिदाकाश हा शब्द वापरलेला आहे. चिदाकाशामध्ये भरारी आपल्याला घ्यायची आहे. चिदाकाश म्हणजे काय? आकाश आहे, पण ते कसलं आकाश आहे? ते ज्ञानाचं आकाश आहे, ते चैतन्य रूप असं आकाश आहे. बघा, आकाशाचा अनंत असा विस्तार आहे, अथांग आहे आकाश, अलिप्त पण आहे, हेही आहे आणि परत ते शुद्ध ज्ञानमय आहे. म्हणून चिदाकाश म्हणजे काय, तर शुद्ध ज्ञानमय अशी अवस्था आहे, त्याला आपण चिदाकाश म्हणतो. तर या चिदाकाशामध्ये भरारी मारायची आहे आपल्याला. मापावे का पार्था मज अमापाते, व्यक्त अव्यक्ताते मानावे का. अमर्याद स्वरूपाचा हा परमात्मा आहे. अहो, त्याला कुठे मर्यादेमध्ये बसवताय? त्याला माप का घालताय? त्याला कशाला मोजताय? निराकाराला साकार कशाला समजायचं? किती सुंदर वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. व्यक्त अव्यक्ता ते मानावे का? तो खरं तर अव्यक्त आहे, मग त्याला आपण व्यक्त कशाला मानायला जातोय? जो आपण ज्याला लिमिट घालणं म्हणतो ना, ज्याला आपण संकोच करणं असं म्हणतो, आपण या अमर्याद स्वरूपाच्या परमात्म्याचा संकोच करतोय आणि त्याला आपण माप घालतोय, मापात बसवतोय. जे निराकार आहे त्याला आपण साकार अशा मापात बसवतोय. आता परमात्मा स्वय स्वतः सिद्ध आहे, तरी सुद्धा त्याच्या प्राप्तीकरता साधन करून कशाला मरायचं? शिणावे का नाना साधने करोन, असता मी पूर्ण स्वयंसिद्ध, स्वतः सिद्ध असा आहे. त्यामुळे ही जी सगळी परत परत गोष्ट ते सांगतायत, यासाठी सांगतायत की या बोलण्यावर विचार करा आणि या अव्यक्त अशा परमात्म्याचं खरं स्वरूप जाणून घ्यायचा प्रयत्न करा. आपल्या बुद्धीची जी तोकडी धाव आहे त्यामुळे आपण त्या निराकाराला साकार स्वरूपात असं बघतो आहोत.
स्वतः सिद्ध असणाऱ्या या परमात्म्यासाठी साधन करून मरत आहोत. त्यामुळे स्वतःला शिणवू नका असं ते म्हणतात. परी धनंजया बोल हे साध्यंत घेता विचारात ऐसे वाटे. आता तू अर्जुना याच्यावर विचार कर आणि असा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की ह्या जडजीवा विशेषे करोन उमजेना खूण येथेची ही. ही खूण म्हणजे ही गोष्ट या बहुतांश लोकांना समजत नाही आणि याच गोष्टींमध्ये ते अडकतात. परमात्मा नित्य असतो तरीसुद्धा त्यांना संसारच नित्य वाटायला लागतो आणि यासाठी त्यांनी विविध अशी उदाहरणं दिलेली आहे. सदा सर्व ठिकाणी हा अनुस्यूत असलेला जो भगवंत आहे तो आपण जाणून घ्यायचा प्रयत्नच करत नाही. यासाठी त्यांनी तळहातातल्या पाण्यामधले पोहण्याचं उदाहरण दिलेलं आहे. अमृताच्या समुद्रात उडी मारून तोंड घट्ट मिटून घेणं आणि आपल्याला डबक्यातल्या पाण्याची आठवण करत राहणं याचं उदाहरण दिलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी न करता आपण आपल्या फलाशेचा हा जो पिंजरा आहे त्यातनं बाहेर पडलं पाहिजे आणि आत्मानुभवरूपी पंखांनी चिदाकाशामध्ये हवा तसा संचार करण्यासाठी समर्थ व्हायला पाहिजे असं भगवंत आपल्याला सांगतात.